हॅलो,
हा, जय शिवराय सर.
जय शिवराय.
हो सर, तुम्ही ज्या पद्धतीने मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं ना, त्या पद्धतीने खूप पाऊस झाला अहिल्यानगरला.
बर,
हा, आता शेतकरी बांधव सतत मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टीला शेतकरी कंटाळलेत आणि त्यामुळे ते विचारतात की पाऊस कधी उघडणार, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या सर.
बरोबर आहे, कारण आता जवळपास गेल्या 48 तासापासून अतिवृष्टीला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
हे शेवटचे 24 तास आहे.
हो.
म्हणजे शेतकऱ्यांच्या लक्षात येईल की आता 48 तासासाठी आपण अतिवृष्टीचा अंदाज दिलेला होता आणि त्याचा शेवटचा टप्पा स्टार्ट झालेला आहे.
हम्म.
विदर्भाकडून पाऊस उघडतोय, मराठवाड्यात पाऊस उघडलेला आहे.
हम्म.
हळूहळू आता तो मराठवाड्याच्या उरलेल्या भागात आणि मध्य महाराष्ट्रातही उघडणार आहे आणि साधारण आज रात्रभर आणि उद्या दुपारपर्यंत हा पाऊस राहणार आहे.
हो.
उद्या दुपारनंतर पूर्णपणे महाराष्ट्रातील पाऊस उघडेल आणि जवळपास 30 आणि 1-2 तारखेपर्यंत पाऊस कमी होणार आहे.
हम्म.
हलक्या सरी एखाद दुसऱ्या ठिकाणी होतील.
हम्म.
4, 5 आणि 6 तारखेला परत महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे आणि त्याचा प्रभाव हा केवळ मराठवाड्याच्या पूर्व भागावर, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर पूर्व भागामध्ये आहे.
हम्म.
आणि तो पाऊस उघडला की मग 8 तारखेपासून संपूर्ण मान्सूनचा पाऊस उघडणार आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांना 8 तारखेनंतर पूर्ण कामं करता येतील. खास जो अतिवृष्टीचा पाऊस आहे तो केवळ आता पुढे राहिलेल्या 17-18 तासापुरता मर्यादित आहे. उद्या दुपारनंतर तो उघडणार आहे.
हो हो सर, आता हा जो आता 17-18 तास अद्यापही बाकी आहेत अतिवृष्टीचे, तर ही अतिवृष्टी कोणकोणत्या भागांमध्ये अशीच चालू राहणार आहे सर?
ही अहिल्यानगर पश्चिम भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक,
हम्म. हम्म.
नवी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात ही अतिवृष्टी होणार आहे.
हो हो. सर, आपण जर पाहिलं तर आता सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या पद्धतीने ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, अनेक भागांमध्ये तो झालाय, तसाच पाऊस ऑक्टोबरमध्ये पण पडेल का, की पूर्णपणे उघड राहील?
ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी होत नसते.
हम्म. हम्म.
जर एखादं वादळ आलं तरच होत असते आणि आता न्यूट्रल आयोडी असल्यामुळे आता वादळांची शक्यता फार कमी आहे.
हो हो.
त्यामुळे आता शेवटच्या ऑक्टोबरच्या आठवड्यात थंडी सुरू होणार आहे.
हम्म.
मान्सून संपतोय, त्यामुळे ऑक्टोबरमध्ये केवळ 4, 5 आणि 6 तारखेलाच पाऊस आहे.
हो. हम्म. हम्म.
त्यानंतर पावसाची शक्यता फार कमी आहे.
हो सर, म्हणजे एकंदरीत ऑक्टोबरमध्ये थंडी सुरू होते.
हो, ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये.
हो हो सर, तसं तर तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अंदाज देतच असतात, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या एकदा चॅनलचं संपूर्ण नाव आणि योग्य ती माहिती आपल्या शेतकऱ्यांना द्या, जेणेकरून त्यांना दररोजचं अपडेट त्यावरती पाहता येईल.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून केवळ रेकॉर्डिंग आठवड्याभराने देत असतो, परंतु माझा स्वतःचा चॅनल जो शेती माझी प्रयोगशाळा नावाचा आहे त्यावर सकाळी आणि संध्याकाळी असे 2 व्हिडिओ येतात आणि ती केवळ हवामानाची अपडेट असते.
हम्म. हो. हम्म.
तर आठवड्याला माझा एक डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाचा चॅनल आहे, त्याच्यावर माझी एक अपडेट येत असते.
हम्म.
ती मोठ्या कालावधीसाठी महिनाभर 15 दिवसासाठी असते.
हम्म.
त्यामुळे हे दोन्ही चॅनल जर शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केले तर नक्कीच त्यांना त्याचा कायमचा फायदा होईल. आणि आपल्या चॅनललाही मी विनंती करेल शेतकऱ्यांना, ऐकणाऱ्यांना की हाही चॅनल सबस्क्राईब करा, कारण माझ्याकडून नेहमी या ठिकाणी अपडेट दिले जातात.
हो सर, नक्की. सर, शेवटचा एक प्रश्न असेल की सोयाबीन काढणीसाठी योग्य वेळ ऑक्टोबर महिन्यामध्येच भेटेल का? त्या अगोदरही एखाद दिवस भेटेल?
नाही, अगोदर शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याचा प्रयत्न देखील करू नये, कारण आता वापसा नाही आहे आणि सोयाबीनचं नुकसान त्यामध्ये होईल.
हम्म. हो.
त्यामुळे 8 तारखेपासून सोयाबीन काढणीसाठी योग्य कालावधी आहे.
हो, नक्कीच सर, तुम्ही तुमचा वेळ आपल्या चॅनलच्या रेकॉर्डिंगसाठी दिला आणि शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती देत असता त्याबद्दल धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.